नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षय मात्र नाराज होऊन घरी आलेला असतो आणि त्याला घडलेल्या सगळ्या गोष्टी आठवत असतात. डॉक्टरांनी त्यांना सांगितलेलं असतं की तुमची रमा वाचणं शक्य नाही. त्यानंतर तो जिथे तिला शोधायला गेला असतो तिथे पण त्या माणसाचा काही पत्ता भेटत नाही. इकडे मात्र रमाला त्याची खूप आठवण येते आणि आजींनी सुद्धा सांगितलेलं असतं की मी माझ्या अनुभवावरनं सांगतो की तुझी बायको काही वाचली नसेल बाबा. आणि या गोष्टी आठवून त्याला मात्र खूपच त्रास होतो आणि त्यामुळे तो दारू पिऊ लागतो आणि रमा तू कुठे आहे ग असं तो रडतच बोलू लागतो. इकडे टेरेसवरती मात्र माही आलेली असते आणि तिला सिगरेट घ्यायची असते. तेवढ्यात मात्र आता दारू खूप पिल्यामुळे अक्षयसुद्धा वरती टेरेसवर चढतो. इकडे मात्र आता माहीला अंदाज येतो की कोणीतरी वरती येत आहे, त्यामुळे ती लपून बसते. दुसरीकडे नैना घरामध्ये येऊन तिच्या लक्षात येतं की माही पुन्हा घरातून गायब झालेली आहे आणि त्यामुळे ती टेन्शनमध्ये येते आणि ती अभिला फोन लावते. अभि मात्र फोनवर तिच्याशी बोलू लागतो. तेव्हा ती अभिला सांगते की माही पुन्हा एकदा गायब झाली आहे आणि हे ऐकून आता अभिलाही प्रचंड टेन्शन येतं. तो म्हणतो मी बघतो इकडे कुठे आहे का. दुसरीकडे आता नैना खूपच काळजीमध्ये असते. इकडे आता माही अंदाज घेऊ लागते की कोण आला आहे. त्यानंतर मात्र अक्षय हळूहळू पुढे येऊ लागतो. त्यामुळे तिच्या लक्षात येतं की बापरे, इथे नेमका अक्षयच आला आहे. त्यामुळे ती घाबरते. इतक्यात अक्षय टेरेसवर उभा राहून रमाची खूप आठवण काढू लागतो की तू कुठे गेली आहे ग, मला फक्त तुझी एक झलक बघायची आहे, तू ये ना, मला जगावंसंच वाटत नाही, असं खूप काही बोलून तो रमाची आठवण काढतो. इतक्यात लाईट जाते. त्यामुळे आता इकडे माहीला आनंद होतो. आता मात्र मी सिगरेट पिऊ शकते असं म्हणून ती लायटर चालू करते. त्या आवाजाने अक्षयचं लक्ष जातं आणि तो मागे वळून बघतो आणि इकडे त्या उजेडामध्ये त्याला रमा असल्याचा म्हणजे माहीचा चेहरा दिसतो आणि त्यामुळे तो तिला जोरातच आवाज देतो. त्यामुळे त्याचा तोल जातो आणि तो खाली पडणार. इतक्यातच आता माही धावून येते, परंतु तिथे पोहोचल्यावर पण ती विचार करते काय करू, हात वर घेऊ का, ह्याच्यासमोर मी आत्ता यायला नको होतं, मी अजून तयार नाही रमा म्हणून, पण अक्षयचा जीव वाचवणं महत्त्वाचं असतं म्हणून आता ती त्याला वरती घेते. त्यानंतर मात्र वरती आल्यावर तो आता तिला स्पर्श करतो आणि खरंच माझा भास नाहीये, ही रमाच आहे असं म्हणू लागतो. आणि इतक्यातच आता माहीला चक्कर येते आणि माही कोसळते. तेव्हा मात्र अक्षय तिला खाली घेऊन जातो आणि आता घरातले सगळेच जण तिथे जमा होता. त्यानंतर अक्षय मात्र रमा काय झालं आहे ग तुला, उठ ना ग असं म्हणून तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. इकडे घरातल्यांना टेन्शन आलेलं असतं की ही चुकीच्या वेळी माही याच्या समोर आली आणि आता काय करायचं. आणि कसं करायचं ह्या विचारांमध्ये घरातले सगळेजण असतात. दुसरीकडे अक्षय मात्र सारखा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर माही वॉटर बोलते आणि इकडे अक्षय म्हणतो, ही काय म्हणते आहे, काहीतरी बोलायचं आहे. तेवढ्यात अभि म्हणतो, ती वॉटर म्हणते आहे. तर मात्र अक्षय म्हणतो, वॉटर कधीपासून म्हणायला लागली ती पाण्याला? तर लगेचच आता शशिकांत म्हणतो, हां बरोबर आहे. आणि तेवढ्यातच आता सीमाला शशिकांत खुणवतो. तेव्हा मात्र आता लगेचच घरातले सगळेजण म्हणतात की अरे तिला पाणी पाहिजे आहे ना, तू नको काळजी करू आणि आताच ती आली आहे ना, आम्ही तुला बोलवणारच होतो पण तू घरात नव्हता ना, त्यामुळे आम्ही तिला शांत आराम करायला लावला आणि तेवढ्यातच तू आला, त्यामुळे तुला सांगायचं राहून गेलं. दुसरीकडे मात्र आता अभि म्हणू लागतो की हां मग तिला आता वॉटर देतात. तेव्हा पुन्हा अक्षय म्हणतो, अरे पण ती कधीपासून असं बोलते. तर मध्येच आनंद बोलू लागतो की अरे तिला वॉटर नाही, वाट लागली असं म्हणायचं असेल किंवा वाटेवरती ॲक्सिडेंटमुळे तिला नीट आठवत नाही शब्द. तर तेव्हा तो म्हणतो, हां बरोबर आहे, तिला असंच म्हणायचं असेल. तर तो अक्षय सगळ्यांना सांगू लागतो की तिला पाणी द्या, परंतु सगळे म्हणतात जा तूच पाणी दे, आम्ही काळजी घेतो. आणि असं म्हणून अक्षयला ते किचनमध्ये पाठवतात आणि घाईघाईने तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून घेतात. दुसरीकडे मात्र अक्षय पाणी घ्यायला किचनमध्ये गेलेला असतो आणि इकडे नयनाला मात्र टेन्शन आलेलं असतं की ही माही कुठे गेली असणार, अजूनही तिचा पत्ता नाही. इकडे मात्र आता अक्षय पुन्हा येतो. त्यानंतर आता रमाला शुद्ध येते आणि तिला पाणी देतो. त्यानंतर मात्र आता तो म्हणू लागतो, बिचारी किती दमली आहे, कुठे कुठे फिरत असेल, तू कशी घरापर्यंत पोहोचली? आणि असं म्हणून तिचे पाय चेपू लागतो. तेवढ्यात आता माही वेगळंच बोलते, त्यामुळे आता त्याला कळत नाही म्हणून तो विचारू लागतो. तर लगेच म्हणतो, अरे गुदगुल्या होत असेल तिला. तर तो म्हणतो, गुदगुल्या का होईल, पण मी तर पाय दाबतो आहे ना. इकडे मात्र ती म्हणू लागते, मला नीट शब्द आठवत नाही ना. तर आता सगळे म्हणतात, अरे हो ॲक्सिडेंटमुळं होतं असं कधी कधी, थोड्या गोष्टी आठवतात थोड्या नाही आठवत, तू नको एवढा विचार करू, तिला आराम करू दे. तेव्हा मात्र आता लगेचच माही डोक्याला हात लावून नाटक करू लागते की हो मला नीट आठवतच नाही. आणि पुन्हा रमाच्या ॲक्टिंग करत आता ती सीमाच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि तेव्हा सीमा पुन्हा अक्षयला सांगते, तू आता तिला थोडा आराम करू दे आणि आत्ताच एवढे प्रश्न विचारू नको. त्यानंतरही इतक्यात दरवाजाची बेल वाजते. तर अभि म्हणतो, मी जाऊन बघतो. तिथे नयना आलेली असते आणि तू इथे काय करते आहे म्हणून तो तिला साईडला घेतो. तर तेव्हा नयना सांगू लागते, अरे माही अजूनही सापडलेली नाही. तेव्हा तो म्हणतो, सापडली आहे आणि घरातच आहे. तेव्हा ती म्हणते, इथे काय करते? तर आता तो म्हणतो, हळू बोल, तू कशाला उगाच ॲक्टिंग करते आहे, तिने खूप मोठा घोळ घातलेला आहे, पण आता हरकत नाही. त्यानंतर आता सीमा म्हणू लागते की तिला जाऊ दे तिचं तिचं, अक्षय तू जा आणि तिला एकटीला झोपू दे, तू तिला त्रास देऊ नको सध्या तरी, असं सांगत असते. त्यानंतर मात्र अक्षय ठीक आहे म्हणतो. इकडे माही म्हणू लागते, क्यूट आंटी सॉरी, मी वेळेच्या आधीच अक्षयच्या समोर आली. तेव्हा मात्र आता माही म्हणते की मला खरंच माफ करा. तर सीमा म्हणू लागते, हो पण आता आली आहे ना, ऑल the best. आणि आता माही तू बोलायचं नाही, रमा कशी बोलते? तर लगेच रमाच्या आवाजामध्ये माही बोलायला लागते की आई मला माफ करा. आणि तेवढ्यात सगळेजण म्हणतात करेक्ट, आता जा जाऊन झोप. आणि त्यावर आता माही रूममध्ये जाते अक्षयच्या आणि अक्षयचं रूम बघून तिला फारच आनंद होतो. तेव्हा मात्र ती त्या बेडवर बसते, चपला फेकून देते आणि इकडे मनाशी म्हणत असते, वा खूपच छान वाटतं आहे, आज खूप दिवसांनी मोठ्या बेडवर झोपणार आहे. गेस्ट हाऊसमध्ये झोपून झोपून कंटाळा आला होता मला, आता मस्त या मोठ्या बेडवर मी झोपणार. आणि असं म्हणून चपला लांब फेकून ती आनंदातच आता बेडवर झोपून जाते. दुसरीकडे मात्र आता अक्षयसुद्धा रूममध्ये येतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सकाळी उठल्यावर माहीचं लक्ष जातं की अक्षय तिच्या बाजूला झोपलेला आहे आणि तिचा पदर हातामध्ये पकडूनच तो झोपलेला आहे. हे बघून ती घाबरून उठते आणि बाहेर पळतच सीमाकडे जाते. तेव्हा ती म्हणते क्यूट आंटी. तर सीमा म्हणते काय गं, काय झालं, का घाबरली आहेस एवढी? तर तेव्हा मात्र माही सांगू लागते, तुझा मुलगा माझ्या बाजूला झोपला होता. आणि हे ऐकून आता सीमाला खूपच मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.